दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
नवीन वर्षाच्या पहिल्याच दिवशी महाराष्ट्र व गुजरातचे राज्यपाल आचार्य देवव्रत यांनी दिंडोरी तालुक्यातील पिंपरखेड या गावाला भेट देऊन तेथील गावाचा आराखडा पाहत गावातील स्वच्छता व वृक्षसंवर्धन याविषयी समाधान व्यक्त करत गावाच्या विकासाबाबत कौतुक केले. या गावात रात्री आश्रमशाळेत मुक्काम करत तेथील आदिवासी कुटुंबासोबत भोजनाचा आस्वाद घेतानाच गावातील शेतकऱ्यांशी त्यांनी मुक्तपणे संवाद साधला. यावेळी मला राजभवनापेक्षा शेतात आपल्या मातीशी नाळ जोडलेल्या शेतकऱ्यांमध्ये वावरायला अधिक आवडतं असं सांगत आचार्य देवव्रत यांनी महाराष्ट्रात लवकरच पारंपरिक सेंद्रिय शेतीचा व्यापक प्रसार होईल असा विश्वास व्यक्त केला.
और जो गंदगी फैलाता वो बड़ा है. तो आप स्वयं निर्णय इस बात का करो कि गंदगी फैलाना अच्छे आदमी का काम नहीं, गंदगी साफ करना अच्छे आदमी का काम है. तो यहाँ जो स्वच्छता अभियान का काम भाई बंधु करते हैं, उन सब से मेरा आग्रह कि वो आगे आएंगे और हम उनको सम्मानित करेंगे और उनसे आग्रह रहेगा कि गांव की स्वच्छता में और भी योगदान करें और आप सब भी उनका सहयोग करें. धन्यवाद.
राज्यपाल आचार्य देवव्रत यांनी दिंडोरी तालुक्यातील मोहाडी येथील सह्याद्री फार्म येथील शेती संवाद कार्यक्रमासह त्यांनी शासनाच्या विविध उपक्रमांना भेट देऊन त्यांनी शेतकऱ्यांशी संवाद साधला. यावेळी राज्यपाल आचार्य देवव्रत यांनी पिंपरखेड येथील हिरामण शंकर साबळे व जाईबाई साबळे या आदिवासी दाम्पत्याच्या शेणामातीने सारवलेल्या घरी बैठक मारत भोजनाचा आस्वाद घेत रामपहारी गावातील एका शेतकऱ्याच्या शेतात जाऊन त्यांनी चक्क एका गायीचे दूध काढून आपणही एक शेतकरी कुटुंबातील असल्याचं यावेळी उपस्थित ग्रामस्थांना सांगितले. तसेच स्वच्छतेचे धडे देऊन स्वच्छता अभियान राबवून ग्रामपंचायत पिंपरखेड ग्रामपंचायत अधिकारी व कर्मचारी यांना एक रोप भेट देऊन त्यांचा सत्कार केला. तसेच एक मा एक पौधा असा संदेश देत एक पेड माँ के नाम या अभियानाअंतर्गत राज्यपालांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आले. तालुक्यातील देशसेवेसाठी बलिदान दिलेल्या शहीद जवानांच्या मातांचा यावेळी सन्मान करण्यात आला. यावेळी लाभार्थ्यांना लाभ देण्यात आले. यावेळी अन्न व औषध प्रशासन मंत्री नरहरी झिरवाळ, खासदार भास्कर भगरे, विभागीय आयुक्त डॉक्टर प्रवीण गेडाम, जिल्हाधिकारी आयुष प्रसाद, police अधीक्षक बाळासाहेब पाटील, जिल्हा परिषदचे सीईओ ओमकार पवार, आदिवासी कृषी भूषण यशवंत गावंडे, आवनखेडचे सरपंच नरेंद्र जाधव, सह्याद्री फार्मचे व्यवस्थापकीय संचालक विलास शिंदे यांच्यासह अनेक विभागातील अधिकारी व कर्मचारी तसेच गावातील ग्रामस्थ, शेतकरी वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. संतोष विधाते, दक्ष न्यूज, दिंडोरी.